पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत दाखल झालेले आहेत. भुयारी मेट्रोच्या कामाची ते पाहणी करत आहेत. त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित आहेत. पंतप्रधान मोदी आज भुयारी मेट्रोतून प्रवासही करणार आहेत. बीकेसी ते सांताक्रूज या स्थानकांदरम्यान ते हा प्रवास करणार आहे. त्यांनी आज मेट्रो 3चं उद्घाटन केलेलं आहे आणि आता मुंबईत दाखल झाल्यावर ते मेट्रोतून प्रवासही करणार आहे. तिथली ही दृश्य आपण पाहतो आहोत. मेट्रोमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांशी संवादही साधलेला आहे. काही वेळातच ते बीकेसी स्थानक ते सांताक्रूज मेट्रो स्थानक असा भुयारी मेट्रोतून प्रवास करणार आहेत. मुंबईतील पहिल्या भुयारी मेट्रोचं पंतप्रधानांनी आज उद्घाटन केलं. पंतप्रधान मोदींचा मेट्रोतून प्रवास सुरू आहे आणि याच प्रवासादरम्यान ते विद्यार्थ्यांशी संवादही साधतायत. पंतप्रधानांनी आज मेट्रो 3 या भुयारी मेट्रोचं उद्घाटन केल्यानंतर ते आता खुद्द मेट्रोतून प्रवास करत आहेत. त्याचबरोबर या मेट्रो प्रवासादरम्यान ते विद्यार्थ्यांशी संवादही साधतायत. मेट्रो 3ची ही स्थानकं आपण पाहतो आहोत. मरोळ नाका, MIDC, SEEPZ. Metro 3 ही पहिल्या टप्प्यातली स्थानकं आपण पाहतो आहोत. BKC, Vidyanagari, Santacruz, CSIA अर्थात छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल टर्मिनल 1, नंतर मरोळ नाका, MIDC, SEEPZ, Aarey colony ही ती पहिल्या टप्प्यातली स्थानकं आहे. 33.5 किलोमीटरचा मेट्रो 3 हा प्रकल्प आहे. त्यातला हा पहिला टप्पा आहे ज्याचं आज उद्घाटन झालेलं आहे. 12 किलोमीटरवरील सेवा आता सोमवारपासून सुरू होणार आहे. तत्पूर्वी आता बीकेसी ते सांताक्रूज असा पंतप्रधान मोदी हे प्रवास करतायत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांशी संवादही साधतायत. आरे ते बीकेसी असा हा मेट्रो 3 प्रकल्प आहे. एकूण स्टेशन्स आहेत या मार्गावरची 10, 9 ट्रेन्स असतील आणि त्याच्या 96 फेऱ्या असतील. 6 मिनिटांनी एक मेट्रो ट्रेन असेल. पहिली मेट्रो सकाळी 6:30 वाजता धावेल आणि रात्री 10:30 वाजता शेवटची मेट्रो असेल. तिकिटाचे दर आहेत ते 10 रुपयांपासून ते 50 रुपयांपर्यंत. या मेट्रो 3 प्रकल्पाचा एकूण खर्च आहे 37,276 कोटी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईतल्या या मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण आज करण्यात आलं आणि आता सोमवारपासून ही सेवा सुरू होणार आहे. मेट्रो 3 हा प्रकल्प एकूण 33.5 किलोमीटरचा आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 12 किलोमीटरवरची सेवा सुरू होती आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, पंतप्रधान मोदी हे मेट्रोतून प्रवास करत आहेत, काय अधिक माहिती?
नक्कीच हेमाली, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज मेट्रो लाईन 3च्या प्रकल्पाचं उद्घाटन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. जवळपास 10 स्थानकं या मेट्रो लाईन मध्ये असणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी ज्या ठिकाणी होती म्हणजे बीकेसी ते सांताक्रूज या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी जी आहे ही आपल्याला पाहायला मिळायची. संध्याकाळच्या सत्रात मोठी वाहतूक कोंडी असायची. मात्र आता मेट्रो लाईनचं उद्घाटन झाल्यामुळे एक वाहतूक कोंडीपासून सुटका जी आहे ही मुंबईकरांना मिळू शकते, कारण का पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्तेच आज ह्या प्रकल्पाचं उद्घाटन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. खरं तर महत्वाकांक्षी म्हणून हा प्रकल्प पाहिला जातो. जवळपास 14,000 कोटीपेक्षा जास्त पैसे या प्रकल्पावरती खर्च करण्यात आलेले आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रो लाईन 3च्या प्रकल्पाचं उद्घाटन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. मेट्रो लाईन 3चा जर आपण पूर्ण मार्ग पाहिला तर हा भूमिगत मार्ग आहे आणि सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी याच भूमिगत मार्गातनं मेट्रोच्या माध्यमातून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मुंबईसाठी एक महत्वाकांक्षी म्हणून हा प्रकल्प पाहिला जातोय. मुंबईला एक वेगवान दिशेनं घेऊन जाणार हा प्रकल्प मेट्रो पाहिला जातोय. त्यामुळे ऐन विधानसभा निवडणुकांच्या पूर्वी हा प्रकल्प जो आहे हा सुरू केलेला आहे, याचं एक उद्घाटन केलेलं आहे. ज्या पद्धतीनं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कामांचा शुभारंभ आणि उद्घाटन करण्यात आलेला आहे, याकडे जर आपण पाहायला गेलं तर ज्या पद्धतीनं आता विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत याची एक चाहूल जी आहे ही आता लागली असं आपण म्हणू शकतो. कारण का आज पंतप्रधान नरेंद्र मोदींकडनं ज्या पद्धतीची भाषणं झालेली आहेत, राजकीय टिप्पण्यांची सगळी भाषणं झालेली आहेत, आज मुंबईतील महत्वाकांक्षी म्हणून प्रकल्प ज्या प्रकल्पाकडे पाहिलं जातं तो मेट्रो लाईन 3च्या प्रकल्पाचं उद्घाटन सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते झालेलं आहे आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी या मेट्रोतून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हेमाली,
त्याचबरोबर मेट्रो प्रवासादरम्यान ते विद्यार्थ्यांसह काही कर्मचारी असा सुद्धा संवाद साधताना दिसत आहेत. विशाल,
नक्कीच याआधी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या ज्या प्रकल्पांचं शुभारंभ केला होता किंवा ज्या प्रकल्पांचं उद्घाटन केलं होतं त्यावेळेला ज्या ज्या जिथील लोकवस्ती आहे किंवा ज्या प्रकल्पासाठी ज्या अधिकाऱ्यांनी हे काम केलेलं आहे त्यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्यानं त्यांच्याशी चर्चा करत असतात. तशाच पद्धतीनं आज मुंबईतील विद्यार्थी असतील, मुंबईतील कामगार असतील किंवा मेट्रो प्रकल्पाला ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्या अधिकाऱ्यांकडनं माहिती घेणं असेल हे पंतप्रधान नरेंद्र मोदींकडनं सद्यस्थितीला आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं मुंबईकरांशी एक वेगळ्या पद्धतीनं संवाद जो आहे हा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कारण का मुंबई मेट्रो हा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून पाहिला जातोय, कारण मुंबईला अधिक वेगवान बनवण्यासाठी या प्रकल्पाचं गेल्या कित्येक वर्षांपासून काम जे आहे हे होताना पाहायला मिळतंय.
मध्यंतरी काळात हे काम रखडलं होतं. याबाबतीत सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं टिप्पणी करण्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमुळे हा प्रकल्प थांबला होता अशा पद्धतीची टीका जी आहे ही मोठ्या प्रमाणात होत होती आणि आज या प्रकल्पाचं उद्घाटन थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज जवळपास 10 स्थानकांचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि या मुंबई मेट्रोमध्ये मेट्रो लाईन 3चा जो भूमिगत मार्ग आहे हा अवघड असा मार्ग मानला जात होता. अत्यंत अडचणींचा सामना करत या मेट्रोचं जे आहे हे काम करण्यात आलं होतं आणि आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. हेमाली,
नक्की आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे, मात्र प्रत्यक्ष सेवा ही सोमवारपासून सुरू होणार आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच हेमाली, खरं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. सोमवारपासून ही मेट्रो लाईन मुंबईकरांच्या सेवेत असणार आहे. ज्या पद्धतीनं आपण म्हटलं होतं की बीकेसी ते सांताक्रूज या पट्ट्यामध्ये सकाळच्या सत्रात असेल किंवा संध्याकाळच्या सत्रात असेल मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असते आणि या मेट्रो लाईनमुळे काहीशी वाहतूक कोंडी जी आहे ती कमी होऊ शकते. कारण का ज्या पद्धतीनं आपण हा सगळा रस्ता जर पाहिला, हा मार्ग जर पाहिला तर साधारणतः 1 ते 1.5 तास आपल्याला वाहतूक कोंडीचा सातत्यानं सामना करावा लागत होता. मेट्रो लाईन सुरू झाल्यामुळे काहीशी वाहतूक कोंडी जी आहे ही कमी होऊ शकते. वाहतूक कोंडीपासून मुंबईकरांची सुटका जी आहे ती होऊ शकते. त्यामुळे मुंबईच्या दृष्टीनं अधिक महत्वाचा हा प्रकल्प मानला जात होता. उर्वरित टप्प्यांचं सुद्धा ज्यावेळेला काम पूर्ण होईल आणि इतर मार्ग सुद्धा याच बीकेसीला जोडले जातील त्यावेळेला अधिक वेगवान मेट्रो जी आहे ही होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे सद्यस्थितीला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात येत आहे आणि सोमवारपासून ही सगळी मेट्रो लाईन मुंबईकरांच्या सेवेत येते. हेमाली,
नक्कीच या मेट्रो प्रवासादरम्यान पंतप्रधान मोदी हे MMRCLच्या कर्मचाऱ्यांशी सुद्धा बातचीत करताना दिसून आलेले आहेत. एक आणखीन वैशिष्ट्य असतं पंतप्रधानांचं की एखाद्या प्रकल्पाच्या कामगारांशी ते नेहमी संवाद साधतात.
नक्कीच हेमाली, ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीच्या प्रकल्पांचं काम होतं त्यावेळेला ज्या प्रकल्पाला कर्मचारी असतात, मग लेबर असतील किंवा त्या प्रकल्पातील वरिष्ठ अधिकारी असतील, यांच्याकडनं पंतप्रधान नरेंद्र मोदी माहिती घेत असतात. याआधी सुद्धा त्यांनी अनेक प्रकल्पांचं अशा पद्धतीनं उद्घाटन केलेलं आहे. त्यावेळेला पहिला मान म्हणून ते अधिकारी वर्गांशी किंवा कर्मचारी वर्गांशी हे सातत्यानं बोलत असतात. कशा पद्धतीनं हा मार्ग बनवण्यात आलेला आहे किंवा हा मार्ग बनवताना काय चॅलेंजेस होते याचा एक आढावा जो आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडनं केला जातो. आणि ज्या वेळेला देशाचा पंतप्रधान अशा पद्धतीनं या प्रकल्पाची विचारणा करतो किंवा कर्मचाऱ्यांकडनं या प्रकल्पाची माहिती घेतो त्यावेळेला एक प्रकारे त्या कर्मचाऱ्यांचा हा एक गौरव असतो. आणि तशाच पद्धतीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी सातत्यानं अशा प्रकल्पांची माहिती जी आहे ती थेट कर्मचाऱ्यांकडनं किंवा जे कामगार, लेबर कामगार आहेत त्यांच्याकडनं ते माहिती घेत असतात की काय अडचणी आल्या आणि कशा पद्धतीनं हा प्रकल्प पूर्ण झाला आणि हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर आज तुम्हाला काय वाटतं, अशा पद्धतीच्या प्रश्न सुद्धा जे आहेत हे या कर्मचाऱ्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी विचारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सद्यस्थितीला पंतप्रधान नरेंद्र मोदी MMRDAच्या वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी बातचीत करताना आपल्याला पाहायला मिळतात. हेमाली,
नक्कीच आता हा पहिला टप्पा मेट्रो 3चा सुरू झालेला आहे. प्रतीक्षा अर्थातच मुंबईकरांना संपूर्ण मेट्रो मार्गाची असणार आहे. मात्र आरे ते बीकेसी हा अंडरग्राऊंड अर्थात भुयारी मार्ग आहे. 9 स्थानकं यातली भुयारी आहेत आणि त्यामुळेच मुंबईकरांना आतुरता आहे या मेट्रोनं प्रवास करण्याची. किती महत्त्वाचा प्रकल्प आहे हा मुंबईकरांसाठी?
नक्कीच हेमाली, ज्या पद्धतीनं हा प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, मुंबईला एक गतिमान बनवणारा हा प्रकल्प आहे. कारण का एकीकडे कोस्टल रोड आणि दुसरीकडे मुंबईची मेट्रो, यामुळे ज्या पद्धतीनं मुंबईत वाहतूक कोंडी व्हायची या वाहतूक कोंडीपासून काहीशी आता सुटका जी आहे ती मुंबईकरांची होणार आहे. दुसरं जर आपण पाहायला गेलं तर मेट्रो 3चा अवघड टप्पा होता, कारण का या दरम्यान 10 स्थानकं आहेत, त्याच्यातील 9 स्थानकं ही भूमिगत असणार आहेत. अनेक अडचणींचा सामना करत ही भूमिगत स्टेशन जी आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहेत. कारण का जवळपास या मेट्रो 3च्या प्रोजेक्टसाठी 14,000 कोटीपेक्षा अधिक रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. ते अत्याधुनिक पद्धतीनं हे सगळं बांधकाम करण्यात आलेलं आहे. बीकेसीतील जर आपण स्टेशन पाहायला गेलं तर एक वेगळ्या पद्धतीचं स्टेशन या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या प्रणाली देशात वापरण्यात आलेल्या आहेत, इथं देशात कुठेही तशा पद्धतीच्या नाही आहेत, अशा पद्धतीच्या गोष्टींचा समावेश या स्थानकांवरती करण्यात आलेला आहे. त्यामुळे भव्य दिव्य अशी सद्यस्थितीला जी नव्या मेट्रोची स्थानकं आहेत ही बनवण्यात आलेली आहेत. कारण आपल्याला माहिती आहे मुंबई शहर जर आपण पाहायला गेलं तर गर्दीचं शहर म्हणून ओळखलं जातं.
खरंय.
दरवर्षी मुंबईत येणाऱ्या लोकांची येण्याची संख्या जी आहे ती वाढत असताना त्याचाच आढावा घेऊन या स्थानकांची निर्मिती सुद्धा जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे मेट्रो 3 मधील अत्यंत अवघड टप्पा म्हणून या टप्प्याकडे पाहिलं जात होतं, कारण का 9 स्थानकं जी आहेत ती भूमिगत असणार आहेत आणि यामुळे बांद्रा ते सांताक्रूज या दरम्यानचं अंतर जे आहे ते आपल्याला अवघ्या 5 ते 6 मिनिटात कापता येणार आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी आपण बांद्रा ते सांताक्रूज ज्यावेळेला प्रवास करत होतो जवळपास 30 ते 45 मिनिटं आपल्याला लागायची, तो आता वेळ अवघ्या 5 ते 7 मिनिटांवरती आलेला आहे.
नक्की.
त्यामुळे मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचा हा प्रकल्प मानला जातो.
नक्कीच नक्कीच.
हेमाली.
आणि मुंबईकरांना याचीच आतुरता आहे. सोमवारपासून याची सेवेला सुरुवात होणार आहे. आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन झाले. धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.